आपल्याच मनाच्या बेडीमध्ये आपण जगत असतो. आपलं मन आपल्याला रात्रंदिवस भटकवत असतं आणि आपण भटकत असतो. मनाच्या बंधनामध्ये आपला सर्व जीवनकाळ व्यथित होत असतो, परंतु आपण त्या मनाला पूर्णपणे जाणू शकत नाहीत आणि म्हणूनच हा सगळा क्लेश आपल्याला सहन करावा लागतो. काही जणाला आश्चर्य वाटेल की माझंच मन आणि मीच जाणलं नाही, मलाच माहिती नाही, असं आहे का? तर याचं उत्तर हो असं आहे. माझ्या मनाची पूर्ण अवस्था मी जर जाणली तर मात्र मनाची कोणतीही गोष्ट मला परेशान करू शकणार नाही, मला हलवू शकणार नाही, माझ्यामध्ये बेचैनी, चिंता वगैरे निर्माण करू शकणार नाही. आणि म्हणून स्वतःचंच पूर्ण मन जाणणे हेच मनाच्या बेडीतून सुटण्याचा एकमेव मार्ग आहे. आणि म्हणून जीवन काय आहे? सुखदुःख, यश अपयश, चांगलं वाईट, अनुकूलता प्रतिकूलता वगैरेचं हे मिश्रण आपलं जीवन आहे. ऊन सावलीसारखं चांगल्या वाईट गोष्टीचा भोग आपल्याला जीवनामध्ये येत असतो आणि आपली इच्छा असो नसो तो आपल्याला भोगावा लागतो. तर हे सगळ्यांचं जीवन अशा पद्धतीनं आहे. मग एक जीवन जे आपण स्वीकारले परंतु ते आपल्याला आपल्या तालावर नाचवते, तर मग त्याच्यावर आपण फेरविचार करायला पाहिजे की नाही? की असंच सुखदुःखाचे चटके खात जगायचं आहे का? याच्यातून सुटण्याचा मार्ग आहे की नाही? बाहेरून येणारी जे झुळूक आहे तिचं नाव सुख आहे. अधूनमधून येत असते, वेगवेगळ्या रूपाने येत असते, पण ती झुळूक आली आणि निघून गेली. आपल्या जीवनातलं प्रत्येक सुख असं आहे ज्याची आपण वाट बघत असतो, ते येतं आणि निघून जातं, कारण ते बाहेरचं आहे. पाहुण्याप्रमाणे ते येतं आणि निघून जातं. मग अशा प्रकारे बाह्य सुखावरच आपण वाट बघत बसायचं का? की सुखाचे भिकारी बनून जीवनामध्ये हे सुख, ते सुख, ते सुख अशा पद्धतीने सुख येईलही आणि निघून जाईलही, पण माझं भिकारीपण कायम राहतं, त्याचं काय?
मीच सुखी होऊ शकत नाही का? अध्यात्म त्याचं नाव आहे, जो स्वतःमध्येच सुखी होतो, परिपूर्ण होतो. आता त्याला सुखासाठी बाहेरल्या कोण्या गोष्टीवर अवलंबूनच राहावं लागत नाही. तर हे सर्व कधी घडणार आहे की जे नाचवतंय मला मन, जे फिरवतंय मला मन, जे कासावीस करावं लागते मला ज्या मनाच्या भूमिकेमुळं, ते पूर्ण मनच मला जाणावं लागेल माझं. बघा, आता एक मी उदाहरण देऊन तुम्हाला गोष्ट समजावतो की मन कशा पद्धतीनं आपल्याला भटकवत असतं, कशा पद्धतीने जीवनामधले सगळं चढउतार हे आपल्या मनाचा खेळ आहे. समजा माझ्याकडे कोणी माणूस आला अचानक आणि मला असं म्हणाला की बाबा, मुंबईला तुम्हाला 2 दिवस एका व्यक्तीबरोबर जावं लागेल आणि त्यांना तिथलं काहीच माहीत नाही, अडाणी आहेत आणि त्यांच्यासाठी थोडा वेळ काढा. आता माणुसकीच्या नात्यानं मी हो म्हणून गेलो, पण माझ्या मनामध्ये एक प्रकारची जडता, निराशा, एक उदासीनता अशी येईल की आता 2 दिवस माझे घाई गडबडीमध्ये जाणार, प्रवासामध्ये जाणार, अनेक प्रकारचे कष्ट. आता बोलून तर गेलो आपण हो म्हणून, परंतु मन तयार होत नाही. अशा पद्धतीने स्वतःला निराश करतं, अनुत्साहित करतं आपल्याला. आणि अशा प्रकारे असा मग आपला तो पूर्ण 2 दिवसाचा काळ आता पुढचा पूर्ण ह्या स्थितीमध्ये जाण्याची शक्यता निर्माण होते. पण तेवढ्यामध्ये जर समजा मला एक दुसऱ्या कोणाचा तरी फोन आला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही मुंबईला जाणार असं मी ऐकलंय, मी म्हणालो हो, आणि त्यांनी सांगितलं की त्या मुंबईच्या एका कार्यक्रमामध्ये आम्ही तुमचा सत्कार ठेवलेला आहे आणि कृपा करून तुम्ही एक दिवस त्या ठिकाणी चलत चलत हजेरी लावा आणि तुमच्या या फलाण्या गोष्टीबद्दल आम्ही तुमच्या सत्काराचं आयोजन केलं आहे, त्या एका कार्यक्रमामध्ये तुमचा पण सत्कार होणार आहे. आता लगेच माझ्या मनाची अवस्था काय होणार? आनंदी अवस्था होणार. आता तो प्रवास माझ्यासाठी आनंदी, तो कार्यक्रम आनंदी, माझं येणं आनंदी, सगळं काही जे 2 दिवस निराशेमध्ये जाणार असे ठरले होते, आता या क्षणापासून ती बातमी मिळालेली आहे, माझ्या मनामध्ये आनंद निर्माण होतो. काय आहे हे खेळ सगळा? दुःख प्रवासाच आहे काय? ज्या परिस्थितीतून जायचे त्या परिस्थितीचं दुःख आहे का? मग आता ही तीच परिस्थिती आहे, तोच सगळा शेड्यूल आहे, सगळं काही आहे, मग हा आनंद का सुरू झाला?
अशा पद्धतीने, कारण जे आपल्या मनाला अपेक्षित आहे, ज्याच्यासाठी ते धडपडतंय, उड्या मारतंय, त्याच्या अनुकूल विषय समोर उभा टाकला की त्याला आनंदी होता येतं आणि त्याच्या प्रतिकूल विषय आला की त्याला दुःख. हा दोन्ही त्याचा खेळ आहे. ही फक्त कल्पना मात्र आहे आणि ही कल्पनेची दुनियाच आपल्याला प्रभावित करत असते. अध्यात्माच्या भाषेत सांगायचं असेल तर असत्य आपल्याला प्रभावित करत असतं. इतकी आपल्याला गाढ झोप लागली, एवढे आपण बेहोशीमध्ये, एवढे तंद्रीमध्ये, एवढे भ्रमामध्ये आपण आहोत. आणि म्हणून जीवनामध्ये आपल्याला नाचवणारं, योग्य अयोग्य, यश अपयश, खरं खोटं दाखवणारं हे जे मन आहे, या दोन्हीच्या पलीकडे आपलं स्वामित्व असलं पाहिजे, आपली मालकी असली पाहिजे. सुख येतंय ना तर ये बाबा, तू काही दिवस येणार आहेस, राहणार आहेस आणि जाणार आहेस. मला सुखाचा साक्षीदार बनायचे, त्याचा पाहुणचार करायचे, मला हलवायची ताकद त्या सुखाला द्यायची नाही कधीच. कारण मी माझ्या ठिकाणी इतका स्थिर आहे, माझं दुसरं नावच आहे स्थिर. मी पाहतोय सुख, तू आलास ये, राहिलास राहा, आनंद निर्माण केलास तू ठीक आहे. कारण जशी त्या वीणेची तार झणकारली असता काही वेळेस आवाज येतो आणि पुन्हा आपोआप आवाज थांबतो, तसं सुखात तुझं काम आहे, तू आलास ये, थांबलास थांब आणि गेलास तर जा. त्याप्रमाणे दुःख आलं आणि तो एकदम उष्णता, गरमी घेऊन येतं आणि उदासी पसरवण्याचं काम करतं. त्या दुःखाला म्हणायचं, आलास ये, जीवनाचा तूही एक भाग आहेस आणि तूही काही जास्त वेळ राहत नाहीस मला माहिती. आलास ये, थांबलास थांब, पण मला हलविण्याची किंवा मी ज्या ठिकाणी राहतोय तिथंपर्यंत येण्याची तुला परवानगी मी देणार नाही. मी स्थिरता आहे, माझ्यामध्ये बदल होणार नाही. तू ये, राहा, तू एक जीवनाचा भाग आहेस. तुझी तुझी काय उदासी निराशा पसरवायचे पसर, पण मी तुला साक्षीदार आहे ह्या भूमिकेतच राहतो आणि मग तूही जाऊ शकतोस. हा जीवनातला सर्व खेळ अविरतपणे चालू असता माझी स्थिरता कायम ठेवण्याची ताकद माझ्यामध्ये आहे आणि मी ती प्राप्त केली असं ज्यावेळेस होईल तिथून माणसाचं आध्यात्मिक जीवन सुरू झालं असं म्हणता येईल. हा सगळा जीवनाचा खेळ, बाकी काहीच नाही. जे मन आपण जन्मोजन्मी सोबत घेऊन आलो, जी प्रकृती आपण सोबत घेऊन आलो, तिची जी ॲक्शन आहे किंवा रिॲक्शन आहे ही सगळ्याचं नावच जीवन आहे. तेव्हा त्या सगळ्या रेकॉर्डिंगपासून मला बाजूला होता येतं आणि हे सगळा खेळ पाहता येतं. ही भूमिका जीवनामध्ये आणण्याचं काम अध्यात्म करतं. आणि म्हणून त्यावेळेस मला कोण्या गोष्टीचा त्रास होणं बंद होतं. भलेही नियती प्रारब्धानुसार जीवन आहे, त्याच्यामध्ये येणार आहेत सुखदुःख, यश अपयश वगैरे, अनुकूलता प्रतिकूलता वगैरे, त्या भलेही येवोत, पण माझ्या स्थिरतेला धक्का लागणार नाही अशी आंतरिक स्थिरता मला साध्य करता येते, हे मात्र नक्की. आणि तोच अध्यात्माचा उद्देश आहे. तेव्हा त्यासाठी ते प्राप्त करण्यासाठी जे काही करावं लागेल आपल्याला, त्यालाच आध्यात्मिक साधना म्हणता येईल. तर याच ठिकाणी थांबतो मी. धन्यवाद.